आम्ही आता मॅगी घेणार आहोत खायला. असं उंच पहाडीवरती जाऊन गरम गरम मॅगी खाण्याचा आनंद जो असतो तो एक वेगळाच असतोय. ते काका आपल्याला मॅगी बनवून देतात तिथे. त्यांच्याकडे इथे सगळे चना, पाणी bottle, cold drinks, lassi, energy drink, Parle glucose biscuits, चण्या, शेव, शेंगदाणे, भेळ, चाय, कॉफी, मॅगी, पराठा, जलेबी सगळं काही यांच्याकडे भेटतंय.
काम झाले पाणी.
आणि मॅगी किती इतकी सुंदर दिसतेय ना की
गॉगल भारी.
बघताच असं तोंडाला पाणी सुटेल अशी मॅगी यांची. विचार करा की मॅगी आणि असा बाहेर निसर्ग. ग ग ग ग ग
वडापाव इकडे पाणी असतो. वडापाव.
का यहाँ पे मॅगी का क्या रेट चलता है?
सेवेंटी
सेवेंटी रुपीज. सत्तर रुपये मॅगी आहे एक प्लेट. कारण या लोकांना इथं हे सगळं डोंगर वरती चढून हे सगळं मटेरियल वगैरे एवढं सगळं साहित्य वरती आणायचं असतं. बसण्याची पण सोय व्यवस्था त्यांनी इथं केली आहे, टेबल खुर्ची वगैरे, त्यासाठी हा रेट आहे यांचा. आणि पाणी बॉटलचा काय रेट आहे? क्या रेट?
सेवेंटी.
पाणी बॉटल,
पानी बोतल सेवेंटी, मैगी सेवेंटी, पराठा सेवेंटी,
पाणी बॉटल भी सत्तर रुपयालाच आहे.
बीस वाला कोल्ड ड्रिंक है फिफ्टी रुपीज.
मॅगी, कोल्ड्रिंक्स का छोटा बॉटल जो है वो ते पन्नास रुपयाला आहेत. आणि मॅगी, पाणी बॉटल आणि जे आहे ना बा बाकीचं चणा वगैरे जे काय घ्याल त्याचे सत्तर.
चना पचास रुपये, चना पचास.
चना बी पचास रुपये. हा पहिला ब्रिज लागतो, हा ब्रिजच्या शेजारीच त्यांचं दुकान आहे बघा. तिथून खाली आल्यानंतर हा जो मोठा ब्रिज लागतो क्रॉस क्रॉस करण्याचा, तिथेच यांचं कॉर्नरला दुकान आहे. आपलं अपना होटल का नाम क्या है सर?
नाम तो नहीं मेरा रामबाड़ा पुल के पास में.
आपका आपका नाम क्या है?
मेरा नाम लक्ष्मण है, मैं नेपाल से है.
हाँ, नेपाल से. नेपाळवरून आलेत.
तुम्हाला मराठी येतो आहे ना? मराठीमध्ये सांगा.
मराठीमध्ये सांगू.
मी महाराष्ट्रामध्ये काम केलं ना.
आपलं नाव घेऊन आल्यानंतर आणि हे तुम्हाला डिस्काउंट पण देतील. डिस्काउंट मागू नका शक्यतो, कारण आपले जवळचेच आहेत हे लोक आणि त्यांना एवढं कष्ट असतंय सगळं, त्यामुळं त्यांना आपण सहकार्य कराल तेवढं चांगलं आहे. मी तुम्हाला बाहेरचं सीन दाखवतोच. आपण यांची मॅगी घेऊन जाऊयात सोबत एक. आमचे मित्र परिवार आहे हा बाकीचा. या सरांचा आज उपवास आहे, प्रदोष आहे आज महादेवाचा.
आमचं काय नाही.
गरमागरम मॅगी, विचार करा तुम्ही थोडासा मित्रांनो, काय एक वेगळा आनंद असतो. आणि हा पाठीमागे झरणा. आऊच, भाजायला लागले, मी आता खाऊन घेतो पटकन. Bye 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 bye.